ओबीसी जागा हो, आंदोलनाचा एक धागा हो असे म्हणत पाथर्डी तालुक्यातील ओबीसी बांधवांचा एल्गार सुरू. भगवानगड प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. पाथर्डी तालुक्यातील ओबीसी बांधवांना कळविण्यात येते की शासनाने आरक्षण संदर्भात जो निर्णय घेतला, आपल्या ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या निमित्ताने आपले ओबीसी नेते मंडळींनी काल मुंबई येथे जी बैठक घेतली त्या बैठकमध्ये आपले सर्व समाजाचे सर्व नेते हजर होते. त्यावेळी भुजबळ साहेब यांनी शासनाने जो निर्णय घेतला त्या विरोधात एक दोन दोन हजार चोवीस रोजी आप आपल्या तालुक्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी आपण आपल्या पाथर्डी तालुक्याच्या वतीने सुद्धा निवेदन देणार आहेत. तरी आपण सर्व ओबीसी बांधवांनी एक दोन दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सकाळी ठीक दहा वाजता पाथर्डी आंबेडकर पुतळ्याजवळ येथे जमा होऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. तरी यावेळी सर्वजण मतभेद बाजूला ठेवत जास्तीत जास्त संख्येने तहसीलदार पाथर्डी यांना निवेदन देण्यासाठी जमा झाले होते व आपल्या हक्काचे आरक्षण वाचवू आणि भुजबळ साहेबांचे हात मजबूत करूया, आता नाही तर कधीच नाही, उठ ओबीसी जागा हो, आंदोलनाचा एक धागा हो, एकच पर्व ओबीसी सर्व, जय ओबीसी म्हणत यावेळी आंदोलनात ओबीसी समाज देखील आज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला दिसत होता. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व बहुजन आघाडीचे अरविंद सोनटक्के, भोरुशेठ मस्के, दिलीपराव खेडकर, आम आदमीचे जिल्हाध्यक्ष किसनजी आव्हाड, आकाश वारे, अमोल शिंदे, शेखर तुपे, सचिन पालवे, संकेत कुटे, सचिन भडके, संतोष बोर्डे, राहुल भडके, गणेश भडके, धीरज भडके, रामनाथ धूत हे यावेळी सर्व पाथर्डी या ठिकाणी उपस्थित होते. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर. आपल्या परिसरातील वेगवान बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका मित्रांनो.
एकच पर्व, अरे एकच पर्व. बंधूंनो, परवा तीन तारखेला आदरणीय छगन भुजबळ साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बहुजन समाजाच्या आदरणीय कार्यकर्त्यांच्या नेतेगणांच्या उपस्थितीमध्ये अहमदनगर येथील बेराब्रोस हायस्कूलवर त्या प्रकरणामध्ये महामेळावा होत आहे आणि तो मेळावा होत असताना सनदशीर मार्गाने आमच्या न्याय हक्काची लढाई आम्ही लढत आहोत आणि ती लढत असताना आम्ही फ्लेक्स बोर्ड लावले, फोटो लावले, याच्यामध्ये जळाऊपणा करण्यासारखं काही नाही.